જરાક આગળ જાઓ ને, અહીંયા આમથી રસ્તા પર 15 15 10 10 મિનિટ મળે. બરાબર.
हॅलो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत गुजरातमध्ये वलसाड railway स्टेशनच्या पुढील स्टेशन बिलिमोरा. आणि हे तुम्ही पाहू शकता, ही टॉय train आहे आणि 110 वर्ष जुनी ही train आहे. ही train आहे ती 1913ला चालू केलेली, सयाजीराव गायकवाड यांनी आपल्या आदिवासी बांधवासाठी चालू केलेली आहे. कारण का हा आपण आता बिलिमोरा तर वघाईला जाणार आहोत. हा पूर्ण एरिया आदिवासी एरिया आहे आणि यांच्यासाठी यांनी चालू केलेली. आणि 1 किलोमीटर आहे, 63 किलोमीटर आहे आणि आता आपण तिकडेच जाणार आहोत. बिल्लीमोऱ्यापासून आपण या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आपण जाणार आहोत वघईला. याचं अंतर आहे बिलिमोरा ते वघईपर्यंत जाण्याचं 63 किलोमीटर. आणि आपण 10 वाजून 20 मिनिटांनी ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आपल्याला ही train वघईला 1 वाजून 20 मिनिटांनी सोडते. आणि ही train आहे 110 वर्ष जुनी आहे. सयाजीराव गायकवाड यांनी इंग्रजांच्या काळामध्ये चालू केलेली ही ती train आहे. मी तुम्हाला ही train दाखवणार आहे. बघा, इकडे पूर्ण लाकडाची सीट आहे आणि इकडे आपल्याला लगेज ठेवायला स्टँड दिलेलं आहे. ती फॅन सुद्धा आहेत आणि इकडे सीट आहेत, 32 सीट आहेत टोटल. या जनरल डब्यामध्ये 32 सीट आहेत. मित्रांनो, आपला पहिला स्टॉप आहे गणदेवी आणि गणदेवी स्टॉप बघा कसं आहे ते. आणि पहिल्या स्टॉपवर एक train थांबलेली आहे. बिल्लीमोऱ्यापासून हे दुसरं स्टेशन आहे चिखली आणि आता हे चिखलीला train थांबलेली आहे आणि हे चिखलीचं railway स्टेशन आहे. ज्या ठिकाणी ट्राफिक कमी असेल त्या ठिकाणी फक्त हॉर्न मारला जातो आणि ते आजूबाजूच्या लोकांना पण माहिती असते की या टायमाला टॉय train ही येणार आहे असं. आणि पहिला भरपूर मित्रांनो जंगल होतं, पण आता सर्व आजूबाजूला लोकांची शेती आहे. मित्रांनो, हे तिसरं स्टॉप आहे रानकुवा आणि हा AC coach आहे.
आपण पाहू शकता जिकडे मोठा फाटक येईल तिथे ट्रेनमधून railway कर्मचारी खाली उतरतात आणि या ठिकाणी फाटक लावलं जाते आणि train पुढे आल्यानंतर तोच कर्मचारी फाटक काढतो आणि परत या ट्रेनमध्ये बसतो. आता हे बघा, त्यांनी फाटक काढलेला आहे. तर भरपूर फाटक आहेत, पण मेन मोठमोठे ट्राफिक जिथे असेल त्याच ठिकाणी हा कर्मचारी उतरतो. दाखवलेला आहे ग्रीन सिग्नल आणि आपली train पुढच्या प्रवासाला आता निघेल. चौथा स्टॉप आहे ढोलीकुवा. मित्रांनो, सहावं railway स्टेशन आहे उनाई वासदा रोड. मित्रांनो, हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे आणि इकडे बघा, ही सर्व झाडं जी दिसतात आपल्याला, ही सर्व सागाची झाडं आहेत. मित्रांनो, अजूनही आपल्याला इकडे कौलाची घरं बघायला भेटतील आणि कुडाची पण घरं आहेत इकडे. मित्रांनो, आपण पाहू शकता ही अंबिका खाडी आहे. अंबिका
245.
नववं railway स्टेशन आहे डुंगरडा.
शेवटचा स्टॉप आहे वघई. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत वघईला. हे बघा, हे इथपर्यंत आपल्याला 4 तास लागलेले. एक बघा, ही AC coach आहे, मी तुम्हाला आतमधून दाखवतो आता. बघा, पूर्ण AC आहे आणि याच्यामध्ये 15 सीट आहेत. काही तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायला लागणार आहे. याचे 260 रुपये तिकीटचे आहेत, एकाचे 260 रुपये आहेत. आणि तुम्ही येताना याच्यामधूनच तिकीट काढा ऑनलाईन. हॅलो मित्रांनो, फायनली आपण waghai railway station वर आता पोहोचलेलो आहोत आणि अतिशय सुंदर प्रवास झालेला आहे आपला. आणि या ठिकाणी तुम्ही नक्की या. हा 63 किलोमीटर अंतर आहे आणि आपण आलेलो 4 तासात. हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.